तब्बल चोवीस वर्षानंतर भेटले वर्ग मित्र मैत्रिणी. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेडोळ, निलंगा तालुक्यातील शेडोळ येथे तब्बल चोवीस वर्षानंतर सन दोन हजार दोन हजार एक या शैक्षणिक वर्षातील बॅचनी स्नेहसंमेलन आयोजित केलं होतं. या स्नेहसंमेलनाला वर्गातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दिलीपराव धुमाळ साहेब, समन्वयक महाराष्ट्र शिक्षण समिती तथा माजी प्राचार्य महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेडोळ हे उपस्थित होते. मंचावर श्री नारायण धुमाळ साहेब, श्रीमती अनुराधा धुमाळ मॅडम व या बॅचला शिकवलेले शिक्षक Shri Gurme sir, Shrimati Mugale madam, Shrimati Dodke madam, Shrimati Tugave madam, Shri Chopne sir, Shri Moholkar sir, Shri Suryavanshi sir, Shri Malile sir, Shri Daphade sir, Shri Patil sir, Shri Dhumal sir, Shri Salunke sir, Shri Mekale sir, Shri Bankat Jadhav Naik आदी उपस्थित होते. या बॅचच्या वतीनं सर्व शिक्षक मान्यवरांचा यथोचित सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विद्यालयातील विद्यमान सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचाही सन्मान करण्यात आला. याप्रसंगी Shrimati Mugale madam, Shri Gurme sir, Shri Dhumal sir, Lambota, Shri Suryavanshi sir आदी शिक्षकांनी आपली मनोगत व्यक्त केली व जुन्या आठवणींना उजाळा दिला. या बॅचच्या अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले मनोगत अनुभवातून व्यक्त केले. अनेक विद्यार्थी आपल्या अनुभव सांगत असताना भावनिक झालेले दिसून आले. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य श्री संजीव कदम सर उपस्थित होते. त्यांनीही आपल्या मनोगतामध्ये अशा प्रकारचे स्नेहसंमेलने आयोजित करून येणाऱ्या पिढीला एकत्र येण्यास प्रोत्साहित करावे असं मत मांडलं. त्यानंतर अध्यक्षीय समारंभामध्ये श्री धुमाळ सर यांनी शाळेने दिलेली शिदोरी भविष्यामध्ये किती उपयोगाची असते, त्या जोरावर आपण अनेक उच्च पद प्राप्त करतो. आपण कितीही प्रगती करून कोणत्याही क्षेत्रामध्ये असू, पण आपण आपल्या मातृभूमीला कधी विसरता कामा नये व आपल्या या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून आपण शाळेला सुद्धा विसरलेले नाही आहोत हे वाखाणण्याजोगे आहे असं मत मांडलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सय्यद एम डी सर, प्रास्ताविक श्री शानिमे सर, आभार श्री मंदे सर यांनी व्यक्त केले. या प्रसंगी सर्वांना अल्पोहाराची व्यवस्था विद्यार्थ्यांच्या वतीनं करण्यात आलेली होती. मोठ्या आनंदाने व तितक्याच भावनिकतेने हा कार्यक्रम संपन्न झाला.
तुझी मुळी गडगड.